Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आता हा एक नंबर रिझल्ट आलेला आहे कांद्याला आतापर्यंत.
ओके.
म्हणजे कांद्याला तर 2.25 महिने झाले फक्त.
बरं, ते शेतकरी मित्र नाही.
खर्च जवळजवळ 50% कमी झालेला आहे.
बर,
आता मी उत्पन्नाला डबल वाढ झाली.
मागं तुमचा एक शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याच्या एका अफलातून प्लॉटवरती आलेलो आहोत. तालुका पुरंदर, गाव राजेवाडी, जिल्हा पुणे. मी Vishal Bhosale, BSc agri MBA, Rama Agrotech प्रतिनिधी. या प्लॉटवर येण्याचं कारण असं की हे शेतकरी आहेत आपल्यासोबत. सर, तुमचं नाव?
प्रकाश कोंडे.
ओके. हे आपले रामा ॲग्रोटेकचे सर्व उत्पादनं आणि सर्वात विशेष म्हणजे सर्व पिकांसाठी ते मागील 2 वर्षापासून वापरत आहेत. तर त्यांच्या या कांद्याच्या प्लॉटबद्दल त्यांच्याकडून थोडक्यात माहिती घेऊया. तुम्हाला आलेला अनुभव आमच्या शेतकरी मित्रांसाठी थोडक्यात.
कांदा बघ आता हा एक नंबर रिझल्ट आलेला आहे कांद्याला आतापर्यंत.
ओके.
म्हणजे आपण आतापर्यंत कांदा कुठे घेतलं तर एवढं पीक जोरात नाही आलेलं.
किती दिवस झाले कांद्याला?
कांद्याला तर 2.25 महिने झाले फक्त.
बरं, ते शेतकरी मित्रांना दाखवा आपल्या की कांदा कसा दिसतोय, कांद्याचा जारवा, आलेला कलर, झालेली साईज
बघू शकता.
अतिशय अप्रतिम. आपण त्याला कांदा स्पेशल एक वापरलं होतं, ज्ञानशक्ती, बरोबर, रूट मॅजिक.
कांदा स्पेशल आणि ज्ञानशक्ती आहे, Root magic आहे, बस एवढंच.
ओके, एवढंच प्रोडक्ट वापरलेत आपले रामा ॲग्रोटेकचे आत्तापर्यंत.
हां,
आणि तुम्ही मला एक सांगा की तुम्ही आता 2 वर्षापासून रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरताय, तुम्हाला शेतीमध्ये होणारा खर्च आणि मिळणारं उत्पन्न ह्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
खर्च जवळजवळ 50% कमी झालेला आहे.
बर,
आता मी 2 वर्षाला खत वापरतोय पूर्णपणे तुमची, पूर्ण 50% खर्च कमी झालेला आहे.
हां, बर. आणि उत्पादनामध्ये
उत्पन्नाला डबल वाढ झाली.
मागं तुमचा एक बिजलीचा प्लॉट होता, त्यात बाजार तुम्हाला अजिबात भेटला नाही, पण ते तुमचं नुकसान झालं का काय झालं, मग नक्की काय झालं विषय?
नाही नाही, त्यात पण बाजार चांगले भेटले, पौर्णिमात पण बाजार आपल्याला चांगले भेटले, ते फक्त उत्पन्न पण चांगले झालं.
बर बर,
परत शेवंती शेंट व्हाईट त्याला पण उत्पन्न चांगलं भेटलं.
हां, बरोबर. त्याच्यामुळं त्याचा रिझल्ट तुम्हाला अनुभव आल्यामुळे तुम्ही कांद्याला पण हे ट्रीटमेंट घेतलेली.
हां, कांद्याला पण घेतले आपण.
बरं, तर तुम्ही इतर शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
की बाबा रामा ॲग्रोचे प्रोडक्ट आपण वापरलेच पाहिजेत, कारण जैविक आहे पूर्णपणे आपल्यासाठी, म्हणजे निरोगी पण आहे आणि दुसरं म्हणजे ह्याचा रिझल्ट पण एक नंबर आहे.
बरोबर. म्हणजे जे काय आम्ही रामा ॲग्रोटेक बोलतो की बाबा नाद केला पण वाया नाही गेला, चिखलात धुराळा पाण्यात आग, हे जे बोलतो ते खरं करून दाखवतो का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे, 100%
100%. म्हणजे आलेल्या रिझल्टबद्दल तुम्ही समाधानी आहेत का?
समाधान आहे. आता मी 2 वर्षाला प्रोडक्ट वापरतो तुमचे टोटल.
ओके.
तुम्हाला कांद्याला किती दिवसात म्हणजे रिझल्ट बसला?
कांद्याला बाकी 15 दिवस लागला
म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही Rama Agrotechचा कोणताही एक डोस घ्या, तुम्हाला 10 ते 15 दिवसामध्ये रिझल्ट 100% अनुभवायला मिळणार.
रिझल्ट.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की तुम्ही एक ड्रीपमधला आणि एक फवारणीचा कुठल्याही पिकासाठी एक डोस वापरून बघा आणि तुमच्याच शेतामध्ये तुम्हाला रिझल्ट पाहायला 100% मिळणार. हे Rama Agrotechची 100% खात्री आहे. कारण Rama Agrotech त्यासाठीच म्हणतं, शेती तुमची खात्री आमची. तुम्ही जे आजपर्यंत Rama Agrotechच्या प्रोडक्टवरती विश्वास ठेवून तुमच्या शेतीमध्ये उत्पन्नात जो वाढ केली त्याबद्दल Rama Agrotechमधून तुमचे आभार आणि दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.